नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले कृषी घटक या विषयावरील प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक नक्की करत चला. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑनवर सिलेक्ट करून ठेवा. तर बघा, आजचा व्हिडिओ आपण विश्लेषणाच्या माध्यमातून बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, इंडोसल्फान हे औषध खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि काय विचारलेलं आहे, इंडोसल्फान हे औषध खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतं? बघा काय काय पर्याय आहे, रोगनाशके, कीटकनाशके, विषाणूनाशके आणि बुरशीनाशके. प्रश्न नीट वाचायचा, त्याचे पर्यायसुद्धा नीट वाचायचे आणि काय करायचं, या प्रश्नाचं अचूक उत्तर निवडायचं आहे तुम्हाला. इंडोसल्फान हे औषध खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. त्याचे चार पर्यायसुद्धा आपल्या समोर आहेत. मग सांगा कोणत्या प्रकारात मोडत असेल हे? उत्तर येत असतील तर कमेंटमध्ये उत्तर देत चालायचं आहे, कारण काय होतं, तुमचा सराव होतो त्यामुळं. इंडोसल्फान काय औषध आहे, तर हे काय आहे, महत्त्वाचं कीटकनाशक आहे. आपल्याकडे काय आता सध्या या कीटकनाशकाला बंदी आहे. मग त्याच्यावर बंदी का आली की औषध फवारल्यामुळे जो औषधाचा संच आहे तो काय होतो, पिकामध्ये तसाच राहत होता आणि त्याचा परिणाम हा मानवी जीवनावर विपरीत परिणाम होत होता. त्यामुळं काय झालं की हे जे इंडोसल्फान आहे याच्यावरती बंदी आहे. बघा, असंही जे आपल्याकडे सध्या औषध फवारले जातात ना, जे बाकीचे बी जे औषध आहे, बऱ्यापैकी औषधाचा संचय त्या पिकामध्ये राहतच असतो, त्यांच्या पानावर खोडावर तसंच राहत असतो आणि तो आपल्या अन्नामार्फत आपल्यामध्ये जी म्हणजे आपली म्हणजे मानवी जीवन पचनक्रिया आहे तिच्यामध्ये त्याचा काय होतो, समावेश होत असतो. कशाचा? औषधाचा. आणि त्यामुळे शक्यतो औषध न फवारलेले पीक आपण खाल्ले पाहिजे. पण आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला ते पॉसिबल आहे का? त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मग गावात जाऊन राहावं लागेल आणि गावात गेल्यानंतर बी स्वतः काय करावं लागेल, ऑर्गॅनिक शेती करून ते अन्न आपल्याला पिकून खावं लागेल. त्याच वेळेस आपल्याला बिगर दवाईचं अन्न भेटू शकेल, अन्यथा नाही. तर बघा, इंडोसल्फान महत्त्वाचं आहे, त्याच्यावरती सध्या बंदी आहे आणि ते काय आहे, पर्याय नंबर दोन कीटकनाशक आहे. चला दुसरा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात निव्वळ चाऱ्यासाठी घेतल्या जाणाऱ्या पिकापैकी सर्वाधिक क्षेत्र कोणत्या पिकाखाली आहे?
निव्वळ चाऱ्यासाठी I am P प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहीत असणं अत्यंत जरुरी आहे. महाराष्ट्रात निव्वळ चाऱ्यासाठी घेतल्या जाणाऱ्या पिकापैकी सर्वाधिक क्षेत्र कोणत्या पिकाखाली आहे? बघा, खरीप ज्वारी, रब्बी ज्वारी, मका किंवा चवळी या चार पर्यायापैकी तुम्हाला काय करायचं आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. निव्वळ चाऱ्यासाठी विचारलेलं आहे, इथं जास्त हुशारी दाखवायची नाही. निव्वळ चाऱ्यासाठी घेतल्या जाणाऱ्या पिकापैकी सर्वाधिक क्षेत्र कोणत्या पिकाखाली आहे? याच्यामध्ये वाक्य नीट लक्षात ठेवा. कडबासुद्धा चारा आहे बरं का, कडबासुद्धा चारा आहे आणि तो कशापासून बनतो हे तुम्हाला माहिती आहे. रब्बी ज्वारी आणि खरीप ज्वारी याचा सुद्धा काय होतो, कडबा असतो. आणि मक्का, मक्का याचा चारा म्हणून अर्थ घेऊ नका, नाहीतर तुम्ही भलताच अर्थ घेऊन उत्तर चुकून टाकता. या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला क्षेत्र विचारलेलं आहे, उत्पादन नाही विचारलंय, चाऱ्याचं क्षेत्र विचारलंय. मग याचं उत्तर काय येईल? तर याचं उत्तर येईल खरीप ज्वारी. काय येईल? खरीप ज्वारी हे त्याचं उत्तर आहे. निव्वळ चाऱ्यासाठी घेतल्या जाणाऱ्या पिकाखाली सर्वाधिक खरीप ज्वारीचं क्षेत्र आहे. हे काय आहे? दरवर्षी बदलणार आहे, म्हणून या ठिकाणी मी कडबा असा उल्लेख केलेला आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. चारा पिकापैकी सर्वाधिक प्रथिनाचे प्रमाण कोणत्या पिकात आढळून येतं? जे चाऱ्याचे पीक आहे त्या पिकापैकी सर्वाधिक प्रथिनाचं प्रमाण कोणत्या पिकात आढळून येतं? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला काय करायचं आहे, कमेंटमध्ये द्यायचं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चालायचं आहे. बघा प्रश्न काय आहे, एकदम सिंपल आहे. चारा पिकापैकी सर्वाधिक प्रथिनाचं प्रमाण कोणत्या पिकात आढळून येतं? बरशीम आहे, नेपियर गवत आहे, लसूण घास आहे आणि मक्का आहे. प्रथिनाचा प्रकार कोणत्या चारा पिकात जास्त आढळून येतं? तर याचं उत्तर कसं येईल? मग तुम्हाला काय माहीत पाहिजे? हे बघा, आता आपण याचे कन्सेप्ट पाहू. हे जे लसूण घास आहे याच्यामध्ये किती प्रमाण आहे? लसूण घास आहे त्याच्यात प्रमाण किती आहे प्रथिनाचं? एकोणीस ते बावीस टक्के असतं. त्याच्यानंतर मग काय, मक्यामध्ये किती असतं प्रथिनाचं प्रमाण ते सुद्धा माहीत पाहिजे तुम्हाला. मग किती आहे? नऊ ते अकरा टक्के. आता हे जे नेपियर गवत आहे याच्यामध्ये किती टक्के? आता बरशीम आहे, बरशीम माहीत आहे का तुम्हाला? बरशीम किंवा त्याला घोडाघास म्हणतात. मग याच्यामध्ये किती?
किती प्रतिशत आहे? सतरा ते एकोणीस टक्के असतं. मग सगळ्यात जास्त कशामध्ये आलं? लसूण घासमध्ये आलं. मग उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर तीन. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. सीमांत भूधारण वर्गात डॅशपेक्षा कमी हेक्टर भूक्षेत्राचा समावेश होतो. पर्याय दिलेले तुम्हाला एक हेक्टर, एक पॉईंट दोन हेक्टर, एक पॉईंट पाच हेक्टर, दोन पॉईंट पाच हेक्टर. बघा या प्रश्नामध्ये काय विचारलं बा, सीमांत भूधारण वर्गात कितीपेक्षा कमी क्षेत्र म्हणून आपल्याला प्रश्नामध्ये सीमांत शेतकरी कोणाला म्हणायचं आणि मध्यम शेतकरी कोणाला म्हणायचं, त्यानंतर लहान शेतकरी कोणाला म्हणायचं, हे आपल्याला याच्यामध्ये विचार करावा लागेल. बघा आता आपण पाहूया, सीमांत शेतकरी म्हटलं तर एक हेक्टरवाला सीमांत शेतकरी. किती? एक हेक्टरवाला सीमांत शेतकरी. याच्यामध्ये ज्याच्याकडे दहा हेक्टर जमीन आहे ते मोठे शेतकरी, त्यानंतर दोन हेक्टर ते दहा हेक्टरच्या दरम्यानवाले मध्यम शेतकरी आणि एक हेक्टर ते दोन हेक्टर वाले लहान शेतकरी. आणि त्याला सीमांत शेतकरी कोणते? एक हेक्टर ज्याच्याकडे भूधारण क्षेत्र आहे ते आहेत सीमांत शेतकरी. कळलं का तुम्हाला? हे मी सांगितलेलं आहे ते कळलं का? आणि माहीत नसतील तर या गोष्टी काय करायचं, लगेच लिहून घ्या. तुम्हाला मी बार बार सांगतो की व्हिडिओ चालू असताना जे पॉईंट तुम्हाला माहीत नाही ते पॉईंट काय करायचं, नोट डाऊन करत चालायचं. कारण मला माहिती आहे तुमच्यापैकी नव्वद टक्के मुलांना हे माहीत नसेल. काय सीमांत शेतकरी कोणाला म्हणायचं, मोठे शेतकरी कोणाला म्हणायचं, मध्यम शेतकरी कोणाला म्हणायचं. या प्रश्नाचं उत्तर समजलं. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. गोल्डन राईसमध्ये डॅश डॅशचे वाढीव प्रमाण असते. गोल्डन राईसमध्ये डॅश डॅशचे वाढीव प्रमाण असते. Beta carotene, cyanocobalamin, ascorbic acid आणि लाकोपिन. गोल्डन राईसमध्ये गोल्डन राईसमध्ये विचारलं तुम्हाला आणि चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. काय असतं माहिती आहे का? गोल्डन राईस, या गोल्डन राईसमध्ये बीटा कॅरोटीन असतं. कॅरोटीन आपण नेहमी बघत असतो. टोमॅटोला लाल रंग कशामुळे येतो? तर लायकोपिनमुळे येतो. तुम्हाला माहीत असेल गाईचं दूध कसं आहे? पिवळसर आहे, माहीत आहे ना? आणि म्हशीचं दूध कसं आहे? पांढरं आहे. गाईचं दूध पिवळसर कशामुळे आहे? तर त्याच्यामध्ये कॅरोटीनचं प्रमाण असतं. मग तसंच हे जे तांदूळ आहे, कोणते? गोल्डन राईस, हे कसे असतात? पिवळसर असतात. मग कशामुळे असतील पिवळसर ते? तर बीटा कॅरोटीनचे प्रमाण या तांदळामध्ये जास्त असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
दालचिनीच्या झाडाचा डॅश डॅश भाग दालचिनी म्हणून वापरला जातो. शंभर टक्के विद्यार्थ्यांना प्रश्न कळाला असेल आणि याचं उत्तरही येत असेल, कारण सर्वांच्या घरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये दालचिनी वापरली जाते. त्याच्यामुळे दालचिनीच्या झाडाचा कोणता भाग दालचिनी म्हणून वापरला जातो? साल, पाने, फळे, फुले. दालचिनी म्हणून कोणता भाग, कोणत्या भागाचा उपयोग होतो? हे बघा, दालचिनीच्या कशासाठी उपयोग होतो हे तुम्हाला सांगू का? दालचिनीची साल, काय दालचिनीची साल आपण दालचिनी म्हणून वापरतो. आणि दालचिनीची जे पानं असतात ना, पानं, ते पानं आपण मसाल्यामध्ये काय म्हणून वापरतो? तेजपत्ता म्हणून वापरला जातो. साल दालचिनी म्हणून वापरले जाते. दालचिनीची पानं मसाल्यामध्ये तेजपत्ता म्हणून वापरले जातं किंवा त्याला तमालपत्रसुद्धा म्हणतात. याच्यामध्ये याच्या जाती खूप महत्त्वाच्या आहेत. मग कोणकोणत्या जाती आहे दालचिनीच्या? कोकण तेज. कोकण तेज ही जात खूप प्रचलित आहे. त्यानंतर दुसरी आहे नित्यश्री. दुसऱ्या कुठल्याही झाडाची जात नाही आहे नित्यश्री, फक्त दालचिनीची जात आहे. कोणती? नित्यश्री. त्यानंतर आहे नवश्री. या महत्त्वाच्या जाती आहेत. सगळ्यात महत्त्वाची जात म्हटलं तर कोकण तेज. याच्यामध्ये काय युजनॉल नावाचा घटक असतो. कोणता? युजनॉल, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात पानाच्या या जातीची लागवड सहसा केली जाते. महाराष्ट्रामध्ये पानांच्या डॅश या जातीची लागवड सहसा केली जाते. बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. कपुरी आहे, सिंदुरी आहे, बनारसी आहे, कलकत्ता आहे. आणि काय विचारलं तुम्हाला? महाराष्ट्रात पानाच्या कोणत्या जातीची लागवड जास्त प्रमाणात केली जाते किंवा सहसा केली जाते? पानवेल माहिती आहे ना तुम्हाला? पानवेल कोणती जात वापरली जाते लागवडीसाठी महाराष्ट्रामध्ये खाण्याच्या पानाची? सांगा भाऊ, सगळ्याला माहीत असेल. पानं सर्व लोक खातात ना. कोणाच्या घरात आजी खाते, कोणाचे वडील खातात, कोणी शोक म्हणून खातात. महाराष्ट्रामध्ये खाण्याच्या पानाची काही मुलाचं उत्तर आहे बनारसी. बनारसी ही पानाची जात नाही आहे, ती आवळ्याची जात आहे, पानाची नाही. मग कोणती जात आहे महाराष्ट्रामध्ये पानाची? तर त्याचं उत्तर आहे बघा कपुरी. पर्याय नंबर एक लक्षात ठेवा. काय उत्तर आहे? कपुरी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. तुम्हाला दोन विधानं दिलेली आहे आणि त्या दोन विधानापैकी काय करायचं आहे? योग्य पर्याय निवडायचा आहे. बघा पहिलं विधान काय आहे? चहाच्या लागवडीसाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आवश्यक असते. त्यानंतर दुसरं विधान आहे ब, कॉफीच्या लागवडीसाठी उत्तम जलधारण क्षमता असलेली जमीन आवश्यक आहे.
आणि त्याला खाली उप पर्याय दिलेले तुम्हाला, अ बरोबर ब चूक, अ चूक ब बरोबर, अ आणि ब दोन्ही बरोबर, अ आणि ब दोन्ही चूक, असं काय केलेले तुम्हाला पर्याय दिलेले आहे आणि योग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. मग पहिलं विधान आणि दुसरं विधान नीट वाचून घ्या, कारण नीट वाचल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. महत्त्वाचं आहे बघा, तुम्हाला मी सांगतो, सर्वात जास्त चहाचं उत्पादन कोणत्या देशामध्ये होत होतं? तर चीनमध्ये होत होतं. भारतामध्ये चहा कुठे पिकतो? भारतामध्ये आसाममध्ये. भारतात कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे चहासाठी? दार्जिलिंग प्रसिद्ध आहे. कॉफी कुठे पिकते भारतात? सर्वात जास्त कॉफी कुठे पिकते भारतात? तर कर्नाटकामध्ये पिकते. मग जगात जास्त कुठं पिकते कॉफी? जगामध्ये ब्राझीलमध्ये. मग महाराष्ट्रामध्ये कुठं पिकते? तर चिखलदऱ्याला. चिखलदरा कुठं आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये. इथे काय होतं? चहा आणि कॉफी पिकते. म्हणजे काय, ह आणि ब दोन्हीही विधानं बरोबर आहेत. काय? अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहेत. पर्याय नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण काय करू पाहूया. पुढचा प्रश्न सुद्धा काय, जोड्या लावा आहे, जोड्या लावा. बघा, जोड्या जुळवा, योग्य पर्याय निवडा. काय दिलेलं आहे? क्रांती दिलेली, आणि क्रांती कशाच्या संदर्भात आहे हे तुम्हाला मी बार बार सांगितलेलं. सर्व क्रांत्याबद्दल आपण व्हिडिओ घेतलेले. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं आहे, कारण खूप I am P video आपण आपल्या या सिरीजच्या माध्यमातून तुमच्यासाठी टाकवतो आणि परीक्षेसाठी उपयुक्त आहेत. जोड्या जुळवा. काय जोड्या बघा, चंदेरी क्रांती, गुलाबी क्रांती, करडी क्रांती आणि पिवळी क्रांती. या ज्या क्रांत्याची नावं दिली आणि ते कशाच्या बाबतीत घडल्या याच्या तुम्हाला जोड्या लावायच्या आहे. बघा, तेलबियाबाबत, हांड्याबाबत, खताबाबत आणि शिंपल्याबाबत. सांगा बरं, या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे? क्रांत्या दिलेल्या आहेत आणि त्या कशाच्या बाबतीत घडलेल्या आहे. आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहे. आता पहा, चंदेरी क्रांती कशाबाबत घडलेली आहे? चंदेरी क्रांती अंड्याबाबत घडलेली आहे, अंड्याच्या संदर्भात घडलेली आहे. त्यानंतर दुसरी गुलाबी क्रांती, ही जी गुलाबी क्रांती आहे कोणत्या उत्पादनाच्या संदर्भात आहे? तर शिंपल्याच्या संदर्भात आहे. त्यानंतर करडी क्रांती आहे, कशाच्या संदर्भात आहे? तर करडी क्रांती खताच्या संदर्भात आहे. त्यानंतर आहे पिवळी क्रांती. तर पिवळी क्रांती कशाच्या संदर्भात येईल? तर पिवळी क्रांती आहे तेलबियाच्या संदर्भामध्ये. म्हणून याचं उत्तर काय येईल बघा, खाली जे पर्याय दिलेले तुम्हाला अ ब क ड, याच्यामध्ये याचं उत्तर काय येईल? याचं उत्तर येईल बघा नंबर एक. काय उत्तर येईल याचं? नंबर एक.
दोन चार तीन एक. प्रश्न पी वाय क्यूचा आहे, त्यामुळे काही शंकाच नाही. तर बघा, तुम्हाला एकदा सर्व क्रांतीबद्दल थोडक्यात सांगतो. सर्व क्रांतीबद्दल तुम्हाला मी काय करतो, धावती भेट थोडक्यात सांगतो. हरित क्रांती अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये, श्वेतक्रांती दूध उत्पादन, पिवळी क्रांती तेलबिया उत्पादन, नीलक्रांती मत्स्य उत्पादन, सोनेरी क्रांती फळ उत्पादन, काळी किंवा तपकिरी क्रांती अपारंपरिक ऊर्जा साधने, चंदेरी क्रांती अंडी उत्पादन, लाल क्रांती टोमॅटो उत्पादन, करडी क्रांती खताबद्दल, गुलाबी क्रांती शिंपल्याबाबत, बदली क्रांती मसाल्याबद्दल, अमृत क्रांती नदीजोड प्रकल्पाबद्दल. हे हे सर्व जे आहे हे तुम्हाला काय करायचे आहे, लक्षात ठेवायचे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. मसाल्याचे पीक आणि वापरला जाणारा भाग याच्या जोड्या जुळवायचे. त्याच पद्धतीचा प्रश्न आहे, परंतु काय आहे, फक्त मसाल्याचे पिकं आणि त्या पिकाचा कोणता भाग वापरला जातो हे तुम्हाला याच्या जोड्या लावायचे आहे. आणि हे तुम्हाला काही हार्ड नाही आहे, एकदम सोपं आहे. मग आता तुम्ही दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि जायफळ हे काय दिले, मसाल्याची पिकं दिली आणि त्यापैकी त्याचा कोणता भाग वापरायचा. बघा, बी आहे, फळ आहे, साल आहे, कळी आहे. हे तुम्हाला वाचल्यानंतरच कळलं असेल की कोणत्या मसाल्याचा कोणता भाग आपण वापरतो म्हणून. बघा, मसाल्याचं पीक आहे आणि त्याच्या वापरला जाणारा भाग आहे, याच्या जोड <clears throat> याच्या जोड्या तुम्हाला काय करायचं, लावायचं आहे. आणि काय काय नाही आहे वापरायचं. बघू आता किती विद्यार्थ्याचं उत्तर बरोबर येतं. यापैकी बऱ्याचशा लोकांना याचं उत्तर पटापट देता येतील, कारण हे जे मसाल्याचे पदार्थ आहे हे आपल्या सर्वांच्या घरामध्ये असते आणि सर्वांना रोज रोज पाहण्यामध्ये असतात, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर एवढं काही कठीण नाही. आता बघा, ही जी दालचिनी आहे तर हिचा कुठल्या भागाचा वापर होतो, तर तीन नंबर साल. बघा पर्यायामध्ये पहिल्या नंबर तीन कुठे आहे, तर चार नंबरचा पर्यायामध्ये उत्तर काय येईल, तर पर्याय नंबर चार. हे जे तुम्हाला चार दिले, आता याच्याहून तुम्ही तुम्हाला समजलं असेल मी काय सांगितलं. पर्याय नंबर चार हे त्याचं उत्तर आहे, तीन चार दोन दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. द्राक्ष या फळाचे शास्त्रीय नाव काय आहे? I am P प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळेस आपल्या सिरीजच्या माध्यमातून असे फळांचे शास्त्रीय नाव हे येऊन गेलेले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काही अवघड नाही आहे. द्राक्ष या फळाचे शास्त्रीय नाव काय आहे हा असा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ऑप्शन आहेत बघा काय आहे, सायट्रस सायन्सेस, काय आहे citrus sciences, Mangifera indica, Vitis vinifera, Cocos nucifera. पटापट उत्तर द्यायचं. तर बघा लक्षात घ्या, जो कॉकस न्यूसीफेरा आहे, कोणचं कॉकस न्यूसीफेरा, पर्याय नंबर चार.
चार नंबरचा कॉकस न्यूसिफेरा हे कशाचं नाव आहे? तर हे नारळाचं नाव आहे. सायट्रस सायन्सेस कोणतं? पर्याय नंबर एक सायट्रस सायन्सेस हे कशाचं नाव आहे? हे संत्रीचं सायंटिफिक नाव आहे, ज्याला आपण फळाचा राजा आंबा म्हणतो. फळांचा राजा कोणता आहे? तर आंबा. आंब्यासाठी काय आहे? मॅग्निफेरा इंडिका, पर्याय नंबर दोन. आणि पुढची जे आहे तर ते आहे विटिस विनिफेरा. हे आपलं उत्तर आहे. कोणतं? विटिस वेनिफेरा हे काय आहे? द्राक्षाचं शास्त्रीय नाव आहे, जे द्राक्षाचं सायंटिफिक नेम आहे. बघा, सायंटिफिक नेम लिहिण्यासाठी पण एक पद्धत असते, सर्वांना माहिती असेल. तर हे जे फर्स्ट लेटर असतं तर हे कॅपिटल पाहिजे आणि दुसरं जे आहे इथे स्मॉल पाहिजे. अदरवाईज सगळं स्मॉलमध्ये चालतं, पण ते इटॅलिकमध्ये पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्याचे ते नावाचा प्रकार आहे. द्विनाम पद्धती म्हणतात त्याला. काय? द्विनाम पद्धती म्हणतात त्याला. किर्लिनियस याने काय केलेलं आहे? ते शोधून काढलेले आहे. कोणी? किर्लिनियसनी शोधून काढलेली पद्धती ती. तर ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी द्राक्षाचं नाव काय आहे? विटिस विनेफेरा आहे. आणि हे बाकीचे कन्सेप्ट हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. बोर्डो मिश्रण या बुरशीनाशकातील महत्त्वाचे घटक म्हणजे डॅश डॅश. बोर्डो मिश्रणामधले महत्त्वाचे घटक कोणकोणते? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. चुना व गंधक आहे, मोरचूद व झिंक सल्फेट आहे, त्यानंतर मोरचूद चुना व पाणी आहे आणि चुना व गंधक आहे. याचं उत्तर द्या. सोपा प्रश्न आहे. बोर्डो मिश्रण या बुरशीनाशकातील महत्त्वाचे घटक म्हणजे कोणते? बोर्डो मिश्रण यामध्ये काय असतं? मोरचूद, चुना आणि पाणी या तिघाचं मिश्रण म्हणजे बोर्डो मिश्रण. बोर्डो मिश्रण महत्त्वाचं काय आहे? बुरशीनाशक आहे. ठीक आहे ना, आपल्या लक्षात ठेवायचं आहे. नंतर बोर्डो मिश्रणाने संबंधित अजून एक दोन क्वेश्चन आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. आपण काय बघतोय की जे बोर्डो मिश्रण आहे यामध्ये काय आहे? मोरचूद, चुना आणि पाणी हे आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. या ठिकाणी जे क्वेश्चन घेतले जातात ते बऱ्यापैकी डेटा आहे, तो इथल्या इथे आपलं काय पाठ झाला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये तंबाखूचे उत्पादन होते? महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये तंबाखूचं उत्पादन होतं? हा एम पी प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगत चला. महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये तंबाखूचे उत्पादन होतं? नाशिक नगर, पुणे संभाजीनगर, वर्धा भंडारा, कोल्हापूर, सांगली. कोणत्या जिल्ह्यामध्ये तंबाखूचं उत्पादन होतं? तंबाखू म्हटल्यानंतर सर्वांना परिचित आहे आणि अनेक जणांनी आवडीची पण आहे. तंबाखू कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात येते?
पहिल्याने तंबाखू आपल्याकडे होते का? तर मग याचं मूळ स्थान कुठलं आहे? त्याचं मूळ स्थान आहे अमेरिका. आपल्या वडील लोकांना सवय लावण्यासाठी अमेरिकेतून आणलेली आहे तंबाखू. या तंबाखूमध्ये पहा, एस एस नऊ ही सिगारेटमध्ये वापरली जाते. तंबाखूचा प्रकार एस एस नऊ ही सिगारेटमध्ये वापरली जाते आणि बिडीसाठी असते के नाईन्टीन म्हणजे के एकोणीस ही बिडीसाठी वापरली जाते. ही जर आवडत नसेल तर के वीस वापरा किंवा के एकोणपन्नास वापरा, कोणतीही वापरली तरी चालते. आणि खाण्यासाठी त्यांच्यासाठी एम पी अठ्ठावीस तोंडात ठेवून चघळून खाण्यासाठी. आणि याची लागवड महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कोणत्या जिल्ह्यात होते? तर कोल्हापूर व सांगली. कोल्हापूर व सांगली या ठिकाणी याचं उत्पादन होतं. आणि त्यातल्या त्यात भारतामध्ये विचार केला तर आंध्र प्रदेशात सर्वात जास्त उत्पादन होतं तंबाखूचं. राजमहेंद्री माहिती आहे तुम्हाला? राजमहेंद्री या ठिकाणी काय आहे? तंबाखूचं संशोधन केंद्र आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. जोड्या जुळवा आहे बघा, काय आहे? जोड्या लावा. कृषी विद्यापीठ आणि संशोधन केंद्र, संशोधन क्षेत्र कोणत्या कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत? बघा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ. कृषी विद्यापीठाचे नावं दिले. त्याच्यानंतर का कशात संशोधन केलेलं आहे बघा, फलोत्पादन पिके कापूस, गहू, साखर ज्वारी आणि गहू ज्वारी. कोणत्या विद्यापीठानं कशामध्ये संशोधन केलं असं आपल्याला विचारलं आणि त्याच्या जोड्या आपल्याला लावायचं आहे. बघा, वरील प्रश्नामध्ये काय आहे? विद्यापीठ आहेत आणि संशोधन क्षेत्र आहेत. विद्यापीठाचे तीनच कार्य असतात. कुठलेही कृषीचे विद्यापीठ घ्या, शिक्षण, संशोधन आणि विस्तार. याच्यामध्ये कोणकोणते भाग येतात पहा आणि कोणकोणते जिल्हे येतात हे सर्व तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. या विद्यापीठामध्ये कोणकोणत्या पिकाचे संशोधन केलं जातं ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. याच्यामध्ये तीन कार्य आहे, त्यापैकी पहिले कार्य मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये शिक्षण आहे, हे महत्त्वाचं आहे. काय शिक्षण, आणि त्यानंतर दुसरं इथे संशोधन करणं, आणि तिसरं कार्य काय आहे? विस्तारामध्ये लिहिणं. हे महत्त्वाचे तीन कार्य आहेत. आता बघा, जे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे राहुरी या ठिकाणी काय साखर आणि ज्वारीचं संशोधन या ठिकाणी होतं. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे कशावर संशोधन केलं जातं? तर या विद्यापीठाने कापसाच्या रंगीत जाती कापसाच्या रंगीत जाती शोधून काढलेल्या आहेत, म्हणजे कापूस संशोधित केलेला आहे. आता मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी काय संशोधन केलं? तर बघा, मराठवाड्यामध्ये कोणते पिकं येतात? तर गहू आणि ज्वारी.
गहू आणि ज्वारी याच्यामध्ये संशोधन आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ म्हणजे कोकण कृषी विद्यापीठ. आणि कोकणामध्ये काय तर फळाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे म्हणजे उत्तर क्रमांक दोन आहे. आता याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला माहीत असेल महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी याची स्थापना कधी झाली? एकोणीसशे अडुसष्टला. एकोणीसशे अडुसष्टला याची स्थापना झालेली आहे. पंजाबराव कृषी विद्यापीठ याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरला आहे. त्यानंतर मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ याची स्थापना एकोणीसशे बहात्तरला झाली आहे. मी तुम्हाला आणखी एक सांगेन, या चार कृषी विद्यापीठं महाराष्ट्रामध्ये आहे. भारतामध्ये सर्वात जास्त कृषी विद्यापीठं महाराष्ट्रामध्ये आहे आणि पाचवं कृषी विद्यापीठ शिंदेवाडीला नियोजित आहे. शिंदेवाडी ग्रामसेवक ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र चंद्रपूर, चंद्रपूर या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला येथे मी सांगू शकतो, हे जे विद्यापीठ आहे हे ग्रँडलँड कॉलेजच्या धर्तीवर आहे आणि या चारही विद्यापीठाचे जनक आपण माननीय वसंतराव नाईक यांना श्रेय देतो. आपण आपलं पहिलं कृषी विद्यापीठ आहे एकोणीसशे साठ साली स्थापन झालेलं गोविंद वल्लभ पंत, गोविंद वल्लभ पंत कृषी विद्यापीठ कुठे आहे? उत्तराखंड. गोविंद वल्लभ पंत उत्तराखंडमधलं हे भारतातलं पहिलं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे महाराष्ट्रातलं पहिलं.
तुम तुम कब बैठ रहे
तसेच पुणे कृषी विद्यालय आशिया खंडातलं पहिलं, पुणे कृषी विद्यालय आशिया खंडातलं पहिलं कृषी विद्यालय. इथपर्यंत कळलं ना तुम्हाला?
अभी तो हम लोग टेलर।
तर पुढचे प्रश्न आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, आपल्या दोस्ता मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त दोस्त मित्रामध्ये शेअर करत चला. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.